आजची बैठक माननीय मुख्यमंत्र्यांनी बोलवली होती. त्यामध्ये कोर कमिटीमधले सदस्य, मग त्यात मंत्री असतील, काही आमदार होते, यांच्या सर्वांच्या समोर त्यांना त्यांच्या मतदारसंघातली परिस्थिती ती जाणून घेतली. काही आमदारांनी, काही मंत्र्यांनी सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये कोणते मतदारसंघ आपल्याकडे असावेत, कोणत्या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती यावर चर्चा केली. बहुतेक जे काही मतदारसंघ होते ज्यामध्ये इतर पक्षाचे लोक दावा करतायत त्या मतदारसंघावर एक आग्रही भूमिकाही त्यांची त्यांनी मांडली आणि शेवटी हेच सांगितलं की शिंदे साहेब आपण आमचे नेते आहात, आपण जो आदेश द्याल त्या पद्धतीने काम करू. मुळामध्ये ही निवडणूक लढवताना SHIVSENA असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, त्या त्या मतदारसंघामध्ये त्या नेत्यांशी कसं आपले संबंध असले पाहिजेत किंवा कसं एकमेकाशी कनेक्ट राहिलं पाहिजे या संदर्भामध्ये सखोल चर्चा झालेली आहे. कुठेही कोणत्याही लोकसभा मतदारसंघामध्ये आपला उमेदवार असेल तर भाजप आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आपल्यासोबत कसे असले पाहिजेत किंवा एखादा भाजपचा मतदारसंघ असेल तर त्या मतदारसंघामध्ये आपण आणि राष्ट्रवादी कसं झालं पाहिजे, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीच्या मतदारसंघात सुद्धा. म्हणजे ही निवडणूक ही अटीतटीची निवडणूक आहे, ही मोदी साहेबांना पंतप्रधान बनवण्याची निवडणूक आहे, ही मोदींची निवडणूक आहे. या या उद्देशाने आपल्याला सर्वांना काम करायचं आहे अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला सर्वांना दिल्यात. त्या ठिकाणी येणाऱ्या काही जे काही अडचणी असतील, एकमेकाबद्दलच्या संपर्का संदर्भामध्ये काही अडचणी येत असतील, त्यासाठी सुद्धा एक वेगळा विंग त्यांनी तयार केलेली आहे. भाजप, SHIVSENA आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षाचे डिव्हिजन वाईज विविध भागामध्ये, समजा मराठवाडा डिव्हिजन असेल, पश्चिम Maaharashtra असेल, उत्तर Maaharashtra असेल या कोकण असेल, यामध्ये तिन्ही पक्षांचे एक एक प्रतिनिधी हे एकमेकाला कॉर्डिनेट करतील, त्यांच्याशी संपर्कात राहतील. मुख्यमंत्र्यांशी किंवा उप उपमुख्यमंत्र्यांशी संपर्क साधायचा असेल तर त्यांनी कसा साधला पाहिजे त्या संदर्भामध्ये सुद्धा सर्व सूचना देण्यात आलेल्या आहेत. एकंदरीत ही निवडणूक ही आपल्या प्रतिष्ठेची आहे, आपल्याला ती अत्यंत मेहनतीने सर्व सीट जिंकायच्यात याबाबतच्या सगळी चर्चा या बैठकीत झाली.
बरं, महायुतीचा धर्म
RAJ Thackeray यांची आज तुम्ही
कोणत्या जागेवरती कोणत्या जागेवर
SHIVSENA पाळत आहे,
भेट घेतलेली.
दावा केलाय सर? कोणत्या जागेवरती जागा दावा केलेला आहे?
महायुतीचा धर्म SHIVSENA पक्ष पाळत आहे, मात्र शिवसेनेचे मित्र पक्ष आहेत ते महायुतीचा धर्म पाळत नाही. त्याबद्दल काहीशी नाराजी जी आहे ती उघडपणे काही मंत्र्यांनी, काही आमदारांनी व्यक्त केलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आता या यामध्ये थोडे बहुत कुरबुरी असतात, काही ठिकाणी कार्यकर्ते थोडंसं स्लो जायच्या भानगडीत असतात, म्हणून शिंदे साहेबांनी सांगितलं की आमची वरिष्ठ पातळीवर बैठक होईल, त्या बैठकीमध्ये हे सर्व तुमच्या ज्या काही सूचना आहेत किंवा तुम्ही केलेली तक्रार आहेत यावर सविस्तर चर्चा होईल आणि यापुढे कोणीही एकमेकाच्या विरोधात बोलणार नाही याची काळजी घेतली जाईल.
शिवसेनेचे मतदारसंघ हे इतर पक्षांना दिले गेलेले आहेत,
कोणत्या जागेवरती कोणत्या
नेते
मात्र इतर पक्षांचे जे मतदारसंघ आहेत त्यावरती कुठली तडजोड केली गेली आहे? तडजोड फक्त SHIVSENA च्या मतदारसंघावरतीच फक्त केली गेलेली आहे.
नाही, असं नाही आहे, परंतु SHIVSENA चे एक दोन मतदारसंघामध्ये तडजोड झालेली आहे हे निश्चित आहे. परंतु त्या बदल्यामध्ये सुद्धा इतर मतदारसंघामधले आपले उमेदवार कसे निवडून येईल यावर सुद्धा लक्ष केंद्रित केलेलं आहे.
सर, याचं कारण काय की ज्या मतदारसंघामध्ये तडजोड केलेली त्याचं कारण काय? त्या तो खासदार तिथं निवडून येऊ शकत नाही म्हणून तिथं दिली का, किंवा कुठे तुम्हाला डावललं?
नाही, युतीमध्ये जेव्हा तीन पक्ष एकत्र येतात त्या टायमाला आपल्यातला काही शेअर तुम्ही जर पाहिलं तर हे मंत्रिमंडळाचे जसं विस्तार झाला, राष्ट्रवादी आल्यानंतर काही मंत्रिपदं त्यांना देण्यात आली, मग ते कुणाचे गेलीत, भाजपची गेलीत का SHIVSENA ची गेली, अशा तक्रारी करण्यापेक्षा युतीमध्ये आलेल्या पक्षाला आपल्याला सामावून घेतलं पाहिजे ही त्यामागची भूमिका होती. म्हणून एक दोन मतदारसंघ जे दिलेत ते युती म्हणून दिले गेलेले.
साहेब,
राज ठाकरे यांच्या
ठाणे ठाणे
ज्यांचा पत्ता कट, एक मिनिट एक मिनिट, ज्यांचा पत्ता कट झालाय, ज्यांना उमेदवारी मिळाली नाहीये, अशांना देखील सन्मानपूर्वक वागणूक किंवा नवीन जबाबदारी मिळणार आहे
गुढीपाडवा मेळाव्याचा टीजर दोन दिवसापूर्वी प्रकाशित झाला होता.
त्यांचं पुनर्वसन करणार का?
का?
त्यांचं पुनर्वसन करणार का?
निश्चित शिंदे साहेबांनी सांगितलंय की ज्यांना आपण तिकीट दिलेले नाही त्यांच्याशी सुद्धा त्यांना मी बोलून त्यांच्याशी चर्चा सुद्धा झालेली आहे आणि त्यांचं पुनर्वसन योग्य प्रकारे केले जाईल. त्याच त्याचप्रमाणे येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये सर्व आमदार यांची एक बैठक आयोजित करण्यात येणार आहे. त्यानंतर जिल्हाप्रमुखाची त्याच दिवशी जिल्हाप्रमुखाची सुद्धा एक बैठक आयोजित करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर जे मागच्या वेळेला विधानसभेच्या वेळेला असेल किंवा लोकसभेच्या वेळेला असेल, जे सेकंडवर होते, जे पडलेत, पराभूत झालेत, त्यांनाही बोलून त्यांच्याशी सुद्धा या लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये चर्चा केली जाणार आहे.
साहेब, वंचितकडून मंगलदास बांदल यांना उमेदवारी देण्यात आली होती, पण सोशल मीडियावरती मेसेजेस व्हायरल होत होते, फडणवीसांसोबतचे फोटो होते, त्यामुळे पण भाजपच्या माणसांना उमेदवारी कशी दिली, त्यामुळे त्यांची उमेदवारी आता रद्द करण्यात आली.
खडसे साहेब, खडसे जे आहेत ते भारतीय जनता पार्टीमध्ये,
तो वंचितचा आपसातला प्रश्न आहे, त्याच्याबद्दल भाष्य करणं योग्य नाही.
राज ठाकरे यांच्या
सर कोणत्या जागे सर कोणत्या जागेसाठी कोणत्या जागेसाठी अग्रेसिव्ह, म्हणजे ठाणे असेल, पालघर, नाशिक असेल, रत्नागिरी असेल, औरंगा औरंगाबाद या संदर्भात अग्रेसिव्ह आहेत सर्व आमदार असं कळतंय.
मुख्यमंत्र्यांनी शब्द काय दिला का या संदर्भात?
त्याची जागा SHIVSENA मिळाली पाहिजे.
नाही, सर्व सर्व आम्ही आम्ही ज्या जागा ज्याबद्दलचे आग्रह आहोत त्यात नाशिक आहे प्रामुख्याने, संभाजीनगर आहे, ठाणे आहे, पालघर आहे आणि आणखीन एक दोन जागा ज्या आहेत, कोकणातली जागा आहे, सिंधुदुर्ग, ती ज्या जागावर आजही आम्ही आग्रही आहोत. यावरचा तोडगा मला वाटतं आज किंवा उद्यापर्यंत निघेल.
राज
नाही, पण
आज तुम्ही राज ठाकरे
राज ठाकरे
काही जणांनी तर
यांची
यांच्या राज ठाकरे यांच्या गुढीपाडवा मेळाव्याचा टीजर दोन दिवसापूर्वी प्रकाशित झाला होता.
प्रचाराला तिथे सुरुवात देखील केली आहे.
त्यामध्ये राज ठाकरे यांनी असं म्हटलेलं आहे की जे काय घडलंय ते मला गुढीपाडवे पाडवा मेळाव्यामध्ये तुम्हाला सांगायचं आहे. आणि आज तुम्ही मुख्यमंत्र्यांचा निरोप घेऊन राज ठाकरे यांच्या भेटीला गेला होता, काय एकूणच चर्चा झाली आहे? राज ठाकरे नाराज आहेत का?
नाही नाही, राज ठाकरे साहेबांना मी भेटायला गेलो होतो, त्याच्या त्यांच्याबद्दल माझे जे काही असलेले पूर्वीचे संबंध आहेत, जेव्हा राज ठाकरे हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर SHIVSENA प्रमुखाबरोबर यायचे त्यावेळेला त्या दौऱ्यामध्ये मीही त्यांच्याबरोबर असायचो, म्हणून असलेलं नातं हे आजही आमचं कायम आहे.
म्हणून SHIVSENA प्रमुख जे म्हणायचे की मनभेद नसावेत, त्या पद्धतीने आज मी राजसाहेबाची भेट घेतली. त्यावर राजकीय थोडी बहुत चर्चा, कसं चाललंय काय चाललंय ह्या सगळ्या चर्चा झाल्यात, परंतु कुणाचा निरोप घेऊन किंवा कुणाबद्दल बोलण्यासाठी मी गेलो नव्हतो. तर या सर्व जनरली आम्ही चर्चा केल्या आणि जुन्या आठवणी ज्या आहेत आमच्या त्या आपस आपसामध्ये शेअर केल्यात. राजसाहेबाचा आता जो होणारा जो मेळावा आहे त्या मेळाव्यामध्ये त्यांनी सांगितलं की माझ्या मनामध्ये अनेक दिवसापासून जी काही खदखद आहे की जे काही मला बोलायचं आहे ते मी ह्या मेळाव्यामध्ये बोलणार आहे आणि त्याच्यानंतर राजकारणाची दिशासुद्धा त्या मेळाव्याच्या माध्यमातून मी जाहीर करणार आहे.
नाही, पण काही महत्वाची घोषणा करणार आहेत का? महायुतीचा ते भाग होणार आहेत का?
नाही, त्याबद्दल त्यांची माझी कोणती चर्चा झाली नाही. माझी चर्चा फक्त आमच्या जुन्या आठवणी संदर्भामध्ये, त्या काळामध्ये संघटना म्हणून जे काही आम्ही काम करत होतो किंवा ज्या वेळेला SHIVSENA प्रमुखाबरोबर फिरताना जी काही आमच्या आम्ही एकमेकाच्या संगतीमध्ये जो काही वेळ घालवला त्यावर आमची चर्चा झाली.
सर, एकनाथ खडसेंची पुन्हा घर घरवापसी होते, कसं बघता?
घरवापसी होते.
पुन्हा ते बीजेपी भाजपामध्ये प्रवेश करणार आहे.
आता चर्चा सुरू झाली, फडणवीसांच्या अडचणी वाढतील, गिरीश महाजनांच्या अडचणी वाढतील.
असं नसतं, कोणाच्या अडचणी वाढ वाढण्यासाठी खडसे येत नाहीत. तर कदाचित खडसेंना याची सुद्धा जाणीव झाली असेल की आपला पक्ष हा आपला आहे आणि म्हणून ते कदाचित पुन्हा घरवापसी त्यांची होत असेल. आता भाजपने त्यांचं कसं स्वागत करायचं हा त्यांचा पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे, परंतु Maaharashtra च्या हितासाठी किंवा SHIVSENA भाजप युतीसाठी ते जर आले तर त्यांचा त्याच्यामुळे एक फायदाच होणार आहे.
सर, तुम्ही काही दिवसापूर्वी म्हणाला की संजय निरुपम जे आहेत ते शिंदेच्या याच्यात शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करतील, केव्हा करणार आहेत काही सांगा.
निरुपमचा प्रवेश मला वाटतं जास्त नाही, एक उद्या परवापर्यंत झाला पाहिजे, परंतु त्या प्रवेशामागचे त्यांची कारणं किंवा प्रवेश शिंदेसाहेब देत आहेत त्यावेळेला त्यांचे काही डिमांड्स आहेत का याबाबतचे खुलासा आतापर्यंत त्यांनी केलेला नाही आणि शिंदे साहेबांनी तशी कोणती घोषणाही केलेली नाही.
बबनराव खोलाप बबनराव खोलाप
बरं, काँग्रेसचा एक मोठा नेता येणार आहे, हा नेता संजय निरुपम आहे का? तशा कुठल्या म्हणजे काही नेते आहे?
निरुपमाने स्वतः सांगितलेलं की मला आता काँग्रेस सोडलेली आहे, मला दुसऱ्या पक्षात जायचं आहे आणि त्यांनी जेव्हा सांगितलं, जाहीर केलं, याचा अर्थ ते पक्षामध्ये येतील. आता ते शिवसेनेत येतील, भाजपमध्ये येतील की आणखी कोणत्या पक्षात जातील या संदर्भात मग सगळं स्पष्टीकरण मला वाटतं उद्यापर्यंत त्यांचं येऊन जाईल.
मग काँग्रेसचा मोठा नेता आणि इतर काही नेते सुद्धा संपर्कात आहे असं म्हणतात.
आमदार, इतर काही आमदार.
इतर आमदार आहेत आहेत भरपूर आहेत, उबाठा गटाचे आमदार आहेत, त्यांचाही पक्षप्रवेश मला वाटतं हे दोन चार दिवसामध्ये होऊन जाईल. ह्या सर्व बाबीच्या या घटना ज्या आहेत या तातडीने आता एकामागून एक या आठ दिवसामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील.
काँग्रेसचे नेते विश्वजित कदम यांनी आज संजय राऊत यांच्याबद्दल बोलताना एक वक्तव्य केलेलं आहे की जनावराला सुद्धा माहित आहे की सांगलीची जागा ही काँग्रेसची आहे. कसं पाहता, महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी सांगलीच्या जागेवरून वाद निर्माण होतोय?
मी कालच सांगितलं, संजय राऊत जे गेले होते ना काल सांगलीला, म्हणजे प्रचार इतर ठिकाणी सुरू नाही झाला, परंतु राऊत हे सांगलीला गेले आणि मशाल घेऊन गेले, ते पेटवायला गेले होते, त्यांनी ते पेटवलंय. आणि मला वाटतं संजय राऊतनी सुद्धा त्या विश्वजित कद कदमाला इशारा दिलाय, त्यांनी त्यांना इशारा दिलाय. एकंदरीत आता आघाडीमध्ये बिघाडी झाली हे याच्यावरून स्पष्ट होत आहे.
विजन काय आणखी?
भाजपने सुरुवातीला जेव्हा जागा वाटपाची प्राथमिक बोलणी चालू होती त्यावेळेला तीस ते पस्तीस जागांवरती दावा केला होता. मात्र आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सोळा ते अठरा जागा मिळतील असं चर्चा सुरू आहे आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सहा जागा मिळतील असं मिळतं. मग भाजपला अठ्ठावीस जागांवरती ते समाधान म्हणजे ते मानतील का अठ्ठावीस जागांवरती येऊन?
आम्हाला पंतप्रधान मोदींना करायचं आहे, मोदी साहेब पंतप्रधान झाले पाहिजे भूमिका आहे. मग त्या ज्या ठिकाणच्या जागा विनिंग आहेत त्या ठिकाणी त्या माणसांना जागा दिल्या पाहिजेत, हे त्याच्या मागचं गणित आहे. मग भाजपने किती जागा लढवल्या, शिवसेनेने किती लढवल्या किंवा राष्ट्रवादीने किती लढवल्या हा आमचा विषयच नाही. म्हणून भाजप लोकसभेसाठी असेल किंवा महाराष्ट्रासाठी असेल ते मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे आणि अशा वेळेला दोन जागा कमी घेतल्या काय आणि जास्त घेतल्या काय याच्याने फरक पडत नाही. तर त्यांना आपल्या महाराष्ट्रातून पंचेचाळीस प्लसचा आकडा गाठायचा आहे, त्यासाठी त्यांचा हा असलेला प्रयत्न आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.